नमस्कार, मी ओमकार. आज आपण बघणार आहोत कापूस साठवणूक बॅग खरंच शेतकऱ्यांना मिळते का? तर हा अर्ज खूप दिवसापासून चालू होता, तरी शेतकऱ्यांना याचे नोटिफिकेशन पडलेले नव्हते. तरी आता ज्या शेतकऱ्यांना माहीत झाले आहे त्यांनी आत्ताच तर बॅगेचा अर्ज भरून टाका. ही योजना खरी असून MHADBT पोर्टलवर हा अर्ज भरावा लागतो. कापूस साठवणूक बॅग शंभर टक्के अनुदानित असल्यामुळे भरपूर लोकांनी फॉर्म भरले आहे. तरी याचा सोडत जशी असते त्या प्रकारे याची वाटप होणार आहे. एका व्यक्तीला विचारले जाईल, त्या व्यक्तीने जर ती बॅग घेतली नसे नाही तर त्या त्याच्या पुढचा जो अर्ज आहे त्या व्यक्तींना ती बॅग दिली जाईल. जेणेकरून तुम्ही नाराज होऊ नका की आपण फॉर्म भरला आहे पण अजूनही आपल्याला त्या फॉर्मचा काही लाभ भेटलेला नाही आहे. तर तुमचा फॉर्म असाच पेंडिंग असतो आणि जेव्हा पण नवीन स्टॉक आलेला असतो त्या स्टॉकमध्ये तुमच्या यादीत नाव येऊन जाते. तरी तुम्ही तो फॉर्म डिलीट करू नका किंवा रिॲप्लाय करू नका. रिॲप्लायच्या चक्करमध्ये तुम्ही परत यावर्षीच्या नवीन यादीला पडता आणि मागचे फॉर्म ज्यांचे भरले होते त्यांचे अप्रुव्हल होऊन जाते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.